मित्रांनो, बऱ्याच वेळेला आपल्याला नोकरीनिमित्त, व्यवसायानिमित्त किंवा शिक्षणानिमित्त जे आहे ते आपले शहर सोडून किंवा आपले गाव सोडून दुसऱ्या शहरात जावं लागते. तर अशा वेळेला होते काय की आपले जे मतदान असते ते असते गावात आणि किंवा आपल्या जे तुमच्या जे करंट शहरामध्ये असेल. तर यामुळे काय होतं की आपण समजा तुम्ही जर पुणे, मुंबई, नाशिक किंवा तुम्ही ज्याही शहरात किंवा भारतामध्ये तुम्ही इतर राज्यात कुठे जात असाल तर अशा वेळेला जे आहे ते तुमचे जे मतदानाचा अधिकार आहे तो मित्रांनो मतदान तुम्हाला करता येत नाही. तर आजचा व्हिडिओ आपण त्याबद्दलच बनवलेला आहे की तुम्ही घरी बसून जे आहे सोप्या पद्धतीने मतदान कार्ड ऑनलाईन कशा प्रकारे ट्रान्सफर करू शकतात. मग तुम्ही करंट सिटीमध्ये तुम्ही कुठे जात असाल, समजा तुम्ही नाशिक, मुंबई, पुणे किंवा तुमच्या शहरामध्ये जर तुम्हाला मतदान केंद्र लांब असेल आणि तुम्हाला मतदान केंद्र जवळ करून घ्यायचं असेल तर हे सर्व तुम्ही घरी बसल्या ऑनलाईन करू शकतात अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने. आणि या प्रोसेससाठी आणि नवीन मतदान कार्ड तुमच्या घरी यायला किती वेळ लागेल हे सुद्धा मी व्हिडिओमध्ये पूर्ण सांगितलेलं आहे, तर त्यामुळे व्हिडिओला तुम्ही लास्टपर्यंत बघायला विसरू नका. आणि यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील तर व्हिडिओमध्ये तेही मी तुम्हाला सांगितले आहे. इथे मी तुम्हाला सांगतोय water bill, electricity bill, gas connection bill, Aadhaar card यापैकी कोणतेही एक डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल, म्हणजे समजा उदाहरणार्थ राहत असाल सांगलीमध्ये, आपण एक उदाहरण घेऊया आणि तुम्हाला पुण्यात मतदान कार्ड तुमचे ट्रान्सफर करायचे आहे, तर तुम्ही ज्या ठिकाणी राहतात करंट सिटीमध्ये तर त्या ठिकाणचं तुमच्याकडे एक प्रूफ असला पाहिजे. तिथलं वॉटर बिल किंवा इलेक्ट्रिसिटी बिल किंवा गॅस कनेक्शन बिल किंवा तिथला आधार कार्डवरती तुमचा ॲड्रेस असेल तर ह्यापैकी तुमच्या कोणत्याही एक ॲड्रेसवरती प्रूफ असला तर तुम्ही तुमचे मतदान कार्ड ट्रान्सफर करू शकता. तर चला बाकीची प्रोसेस मी तुम्हाला लॅपटॉपवरती सांगतो. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करायच्या अगोदर तुम्ही जर चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहे. तर त्यासाठी मलाही तुमची मदत हवी आहे. तर मित्रांनो, फालतू रील्स आणि व्हिडिओ बघण्यापेक्षा असे चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे व्हिडिओ तुमच्या नक्कीच कामात येतील. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला यायचं गुगलवरती आणि इथे तुम्हाला टाईप करायचं आहे voting card login. Voting card login केल्यानंतर बघा एक पहिली अशी लिंक येईल, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक इंटरफेस ओपन होणार. तर इथं तुम्हाला मोबाईल नंबर किंवा ईमेल ID किंवा तुमचा मतदान नंबर, EPIC number जे दिसते मतदान नंबर, तर तुम्हाला हे टाकायचं आहे आणि इथे कॅप्चर टाकायचं आहे, रिक्वेस्ट OTP करायचं आहे, एक OTP येणार, त्यानंतर लॉग इन होणार. तर चला आपण ही सर्व माहिती भरून घेऊया. त्यानंतर व्हेरीफाय अँड लॉग इनवरती क्लिक करूया. तर बघा, व्हेरीफाय अँड लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार. तर मित्रांनो, आपल्याला आता आपलं वोटिंग कार्ड जे आहे ते ट्रान्सफर करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जायचं आहे इथं, हे बघा फिल फॉर्म नंबर 8. नंतर इथं बघा तुम्हाला अशा प्रकारे ऑप्शन दिसते. आता तुम्ही स्वतःसाठी करत आहात किंवा अदर इलेक्टरसाठी करत आहे, तर आपण स्वतःसाठी करत आहोत म्हणून इथे सेल्फचं ऑप्शन क्लिक करूया आणि इथं आपण वोटिंग कार्ड नंबर टाकून घेऊया. बघा इथं EPIC number मागते, इथं वोटिंग कार्ड नंबर टाकून घेऊया. त्यानंतर सबमिटवरती क्लिक करूया. तर आपण ओकेवरती क्लिक करूया.
त्यानंतर बघा इथं तुम्हाला ऑप्शन दिसतील shifting of residence, correction of entries. तर आपल्याला एक नंबरचा ऑप्शन, कारण की आपल्याला शिफ्टिंग ऑफ रेसिडेन्स करायचं आहे, त्यामुळे आपण इथं क्लिक करूया एक नंबरच्या ऑप्शनवरती. आता इथं तुम्हाला दोन ऑप्शन दिसत आहेत, एक आहे विथिन असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सी आणि एक आउटसाईड असेंब्ली.
तर मित्रांनो, तुम्हाला इथं विथिन असेंब्ली आणि आउटसाईड असेंब्ली म्हणजे जर तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये जर काही तुम्हाला मतदान केंद्र लांब असेल किंवा इतर काय कारणामुळे तर तुम्हाला विथिन असेंब्ली करायचं आहे, पण आपल्याला डायरेक्ट जिल्हा चेंज करायचा आहे. समजा आता मला दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ट्रान्सफर करायचं आहे म्हणून मी इथं आउटसाईड असेंब्लीचं ऑप्शन सिलेक्ट करणार आहे. तर तुम्ही हे तुमच्या सोयीनुसार दोघांपैकी एक ऑप्शन सिलेक्ट करू शकतात.
तर आपण आउटसाईड असेंब्ली कॉन्स्टिट्युन्सीवरती क्लिक करूया आणि ओकेवरती क्लिक करूया. त्यानंतर बघा इथं अशा प्रकारे ऑप्शन ओपन होणार. तर इथं बघा, इथं आपण आपला स्टेट सिलेक्ट करून घेऊया, maharashtra. आता आपल्याला कुठे ट्रान्सफर करायचं आहे, तर बघा इथं आपल्याला संभाजीनगरमध्ये करायचं आहे, इथं औरंगाबाद दाखवतं आहे. तर त्यानंतर माझा जो मतदारसंघ येतोय तो मतदारसंघ मी इथं सिलेक्ट करून घेतला आहे, फुलंब्री मतदारसंघ. इथं मतदारसंघ सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला जायचं इथं नेक्स्टवरती. आता इथं बघा तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे, तर इथं आधार नंबरवरती आपण क्लिक करून घेऊया, सेल्फवरती आणि ईमेल IDवरती. तर ही संपूर्ण माहिती आपण फिलअप करून घेऊया. तर इथं बघा इथं तुम्हाला कळालं ना, तुमचा आधार नंबर सिलेक्ट करायचा आहे आणि त्यानंतर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर वडिलांचा असेल तर स्वतःचा आहे म्हणून आपण स्वतःचा टाकतोय, इथं वडिलांचा, आईचा किंवा कोणाचा रिलेटिव्हचा असेल तर तो टाकायचा आहे. आणि इथे ईमेल ID जर स्वतःचा असेल तर स्वतःचा, जर तुम्ही तुमच्या घरातील इतर व्यक्तींचा करत असेल, फादर मदर किंवा कोणी इतर व्यक्तींचा, तर त्यांचा टाकायचा आहे. तर आपण ही स्वतःची माहिती भरती, इथं आपण फक्त सेल्फचा ऑप्शन सिलेक्ट केलं आहे. इथं आपण आता नेक्स्टवरती क्लिक करूया. आता बघा इथं आपल्याला आता पूर्ण आपला ॲड्रेस सिलेक्ट करायचा आहे, ज्या ॲड्रेसवरती तुम्हाला वोटिंग कार्ड ट्रान्सफर करायचं आहे. तर चला आपण पूर्ण माहिती भरून घेऊया इथं. मित्रांनो अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती जी आहे ती इथं फिलअप केलेली आहे आणि इथं तुम्हाला डॉक्युमेंटवरती यायचं आहे आणि यावर तुम्हाला water, electricity, gas connection bill जर असेल तर ॲटलिस्ट एक वर्षाचं, किंवा आधार कार्ड, करंट पासबुक, बँके नॅशनलाइज बँकेचं किंवा पोस्ट ऑफिसचं, इंडियन पासपोर्ट, यापैकी तुम्ही कोणतेही एक डॉक्युमेंट हे करू शकता. आता मी आधार कार्ड सिलेक्ट करतोय. त्यानंतर इथं आधार कार्ड जे आहे ते आपल्याला इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर बघा इथं आधार कार्ड आपण सिलेक्ट करूया. हे बघा हे आधार कार्ड आपण इथं सिलेक्ट केलं आहे आणि इथं त्यानंतर नेक्स्टवरती क्लिक करूया. आता बघा इथं अशा प्रकारे तुमच्या एरियाचं नाव इथं टाकायचं आहे. आता इथं आपण नाव टाकलं आहे आणि नेक्स्टवरती क्लिक करूया. त्यानंतर बघा आता इथं संपूर्ण माहिती अशा प्रकारे ओपन होणार. तर इथं तुम्हाला हा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, इथं जो पण कॅप्चा तुम्हाला दिसेल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला प्रिव्ह्यू अँड सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हा फॉर्म ओपन होणार. तर तुम्हाला इथं पूर्ण इन्फॉर्मेशन चेक करून घ्यायची, तुम्ही जी माहिती भरलेली ती बरोबर आहे का, आधार कार्ड नंबर वगैरे, मोबाईल नंबर, सर्व संपूर्ण माहिती आहे ना. तर आपण एकदा पूर्ण क्रॉस चेक करून घेऊया आणि मी पुढे तुम्हाला सांगतो अजून काय करायचं आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण संपूर्ण माहिती चेक केली, संपूर्ण माहिती बरोबर आहे. तर मी याला डाउनलोड पण करून घेतलं बघा इथं तुम्ही. आणि यामध्ये जर तुम्हाला काही दुरुस्ती करायची असेल तुम्ही कीप एडिटिंगवरती क्लिक करून पूर्ण दुरुस्ती परत करून घेऊ शकतात. आणि याला डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि ई साईन आणि सबमिटवरती आपण क्लिक करूया. त्यानंतर तुम्हाला विचारतं की तुम्ही संपूर्ण माहिती बरोबर भरली का.
तर आपण संपूर्ण माहिती बरोबर भरलीत म्हणून आपण इथं एसवरती क्लिक करूया. तर बघा, आता इथं आपल्याला ई साईन करायचं आहे. तर ई साईन तुम्ही जे आहे ते इथं आधार कार्ड करू शकता. तर इथं आधार कार्ड नंबर आपल्याला टाकायचा आहे, OTP येईल, OTP टाकायचा आहे आणि इथं टिक करायचं आहे, सबमिटवरती क्लिक करायचं आहे. चला आपण संपूर्ण माहिती पटापट भरून घेऊया. मित्रांनो, इथं आपण आता OTP टाकून घेतला आहे आणि इथं आपल्याला आता सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण जे सर्व प्रोसेस पूर्ण केली आहे. त्यानंतर इथे तुम्हाला डाउनलोड अकनॉलेजमेंटवरती क्लिक करून ते डाउनलोड करून घ्यायचे तुमच्या रेफरन्ससाठी. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की सर्व प्रोसेस जे तुम्ही एकदम इझी पद्धतीने, एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही घरी बसल्या करू शकतात आणि तुमचं वोटिंग कार्ड तुम्हाला ज्याही जिल्ह्यात ज्या ठिकाणी तुम्हाला ट्रान्सफर करायचं असेल तुम्ही ट्रान्सफर करू शकतात आणि त्या ठिकाणी तुम्ही तुमचा मतदानाचा हक्क जो आहे तो बजावू शकतात. तर त्यानंतर जे पुढील प्रोसेस मी तुम्हाला सांगतो की पुढील एक महिन्यामध्ये जे मित्रांनो मी माझं वोटिंग कार्ड स्वतः मी जिथेही जातो त्या ठिकाणी मी ट्रान्सफर करून घेतो आणि विथिन एक मंथमध्ये बाय पोस्ट जे ते तुम्हाला वोटिंग कार्ड तुमच्या घर बसल्या तुम्हाला मिळून जाणार. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशा एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.